Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
धक्कादायक घटना समोर येत आहे, ती म्हणजेच भरधाव डंपरने महिलेसह म्हशीला चिरडले;महिला व म्हशीचा जागीच मृत्यू. अभोणा नांदुरी रस्त्यावरील कुंडाणे येथील धक्कादायक घटना. आज दिनांक 28 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास अभोणा नांदुरी रस्त्यावरील कुंडाणे येथील मंदिराच्या समोर असलेल्या फरशीजवळ एका भरधाव डंपरनं महिला व म्हशीला चिरडले आहे. या अपघातात दोघांचाही जागीच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आता समोर येत आहे. या धक्कादायक अपघाताबाबत प्राथमिक माहिती अशी की नांदुरीकडून आभोण्याच्या दिशेनं भरधाव वेगाने जात असलेल्या डंपरने प्रथमतः म्हशीला उडवल्यानंतर रस्त्याच्या कडेला एक महिला उभी असताना तिला चिरडले आहे. या भीषण अपघातात महिला व म्हशीचा जागीच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. डंपर देखील रस्त्याच्या कडेला पलटी झाल्याचे पाहावयास मिळत आहे. तसेच या डंपरला पुढील बाजूस व मागील बाजूस कोणतीही नंबर प्लेट आढळून येताना दिसत नाही. या अपघाताची बातमी वाऱ्यासारखी पसरताच कुंडाणे ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. तसेच अभोणा पोलिसांना देखील या घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांनी पोलीस पथकासह तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आहे. या भीषण अपघातात महिलेचा मृत्यू झाल्याबाबत परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. तसेच या भीषण अपघाताबाबत कुंडाणे ग्रामस्थांनी व महिलेच्या कुटुंबियांनी संताप व्यक्त केला आहे. सध्या घटनास्थळी तणावाचे वातावरण निर्माण झाल्याचे देखील समोर येत आहे. या भीषण अपघातात मृत्यू झालेल्या महिलेचे नाव विठाबाई किसनराव ढुमसे असे असल्याची माहिती समोर आली आहे. या भीषण अपघाताबाबत सविस्तर बातमी लवकरच महाराष्ट्र क्रांती न्यूजवर प्रसारित केली जाईल. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अभोणा, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.